मिरजेत कृष्णाच्या पातळीत वाढ त्रेपन्न फुटावर, पुन्हा धोका निर्माण झालेला असल्याने जनावरे स्थलांतरासाठी शेतकऱ्यांच्या मदतीला योगेंद्र थोरात यांच्यासह पत्रकार धावले. कृष्णा नदीचा पूर ओसरू लागल्याने नदीकाठच्या नागरिकांना थोडी उसंत मिळाली होती, पण पुन्हा एकदा पाण्याची पातळी वाढून पुराचा धोका निर्माण झाल्याने स्थलांतर करण्यासाठी शेतकऱ्यांची तसेच नागरिकांची पुन्हा धावपळ उडाली आहे. मिरजेत काल रात्रीपासून दोन फुटांनी पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने मिरज कृष्णा घाट परिसरातील नागरिकांनी स्थलांतर सुरू केलंय. देवका ते मळा पाटील गावाकडे जाणार मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुराचं पाणी आल्याने शेतकऱ्यांनी दुभती जनावरं स्थलांतरित करण्यास सुरुवात केली आहे. ओसरलेल्या पुराच्या भागांमध्ये परत पुराचं पाणी शिरलेलं आहे. जनावरे स्थलांतर करण्याच्या मदतीला माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्यासह पत्रकार धावलेले आहेत. दुपारी एक वाजेपर्यंत कृष्णेची पाण्याची पातळी मिरज कृष्णा घाट येथे त्रेपन्न पूर्णांक दोन फुटावर गेली होती. वाहनाची व्यवस्था करून वाहन वाहनांमध्ये जनावरं भरण्यासाठी पत्रकारांनी ही शेतकऱ्यांना मदत केल्याने शेतकऱ्यांनी पत्रकारांचं कौतुक केलं. पुराची भीती निर्माण झाल्याने तात्काळ जनावरे आणि संसार उपयोगी साहित्य सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे असे आवाहन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केलेलं आहे.
मल्लिकार्जुन अण्णासाहेब हरगे, राहणार कृष्णाघाट, मिरज. जवळजवळ पन्नास ते साठ जनावर असतापैकी महापालिका आणि थोरासाहेब नेता आम्हाला मदत केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो. चाळीस चाळीस ते पंचेचाळीस मळीवाट.
Bureau report, S B N Marathi, Miraj.